पुण्यामध्ये हक्काचं घर घेण्यासाठी अत्यंत महत्त्वाची बातमी आहे, कारण MHADAनं दोन हजार पंचवीस साली जवळपास सहा हजार घरांची सोडत जाहीर केलेली आहे. तर या अर्जासाठी अर्ज करण्याची काय क्रायटेरिया आहे, ऑनलाईन अर्ज कसा करावा, यांच्या काही महत्त्वाच्या तारखा काय असणार आहे, घरांचा आकार, घरांच्या किमती, हे सगळं आपण या व्हिडिओमध्ये सविस्तर पाहणार आहोत. ही तुम्हाला सर्व माहिती पाहिजे असेल तर हा व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. नमस्कार, मी सोपी गुंतवणूकमधनं बोलतोय. तुम्ही या चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस रोजी MHADAनं मोठी घोषणा केली की एकूण सहा हजार एकशे अडुसष्ट नवीन घरे पुणे विभागात लॉटरीद्वारे उपलब्ध होणार आहेत. ही घरे पुणे शहर, पिंपरी चिंचवड आणि पी एम आर डीच्या हद्दीत असणार आहेत. तर यासाठी काही महत्त्वाच्या तारखा MHADAनं जाहीर केल्या आहेत, त्या तारखा आपण पाहणार आहोत. अकरा सप्टेंबर दोन हजार पंचवीसला या अर्जाची सुरुवात झालेली आहे. जी अंतिम तारीख असणार आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीसपर्यंत ही अंतिम तारीख असणार आहे आणि याची प्रारूप यादी जी असणार आहे अकरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी जाहीर होणार आहे. तुम्हाला दावे व हरकती सादर करण्याची शेवटची तारीख तेरा नोव्हेंबर दोन हजार पंचवीस रोजी असणार आहे आणि जी अंतिम पात्र यादी असणार आहे ती सतरा नोव्हेंबर रोजी जाहीर होणार आहे. अर्ज कोण करू शकतो? महाराष्ट्रातील सामान्य नागरिक कोणी या स्कीमसाठी अर्ज करू शकतो. या लॉटरीसाठी पुणे, पिंपरी चिंचवड आणि P M D P M R D A क्षेत्रातील नागरिक अर्ज करू शकतात. अर्ज करण्यापूर्वी तुमचा परिसर पात्रतेत येतो का पण हे नक्की तपासा. तुम्ही यासाठी अर्ज कसा कराल? अर्ज करण्यासाठी खाली मी तुम्हाला वेबसाईट दिलेल्या आहेत, MHADA dot government dot in, book my home MHADA dot government dot in, lottery dot MHADA dot government dot in या वेबसाईटवरती तुम्ही अर्ज करू शकता किंवा मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये या अर्ज करण्यासाठी लिंक तुम्हाला मी शेअर करणार आहे, त्या लिंकवरती जाऊन पण तुम्ही अर्ज करू शकता. अर्ज करण्याची पद्धत अगदी सोपी आहे. MHADAच्या पुणे विभागाच्या अधिकृत वेबसाईटवरती तुम्हाला जायचं आहे, तुमची सर्व माहिती नीट भरायची, आवश्यक कागदपत्रे, ओळखपत्रे, पत्त्याचा पुरावा अपलोड करायचा आहे, तुमचं लोकेशन निवडायचं आणि अर्ज फक्त सबमिट करायचा आहे. पण यासाठी कागदपत्रे काय लागणार आहेत तुम्हाला, तर तुमच्याकडे आधार कार्ड असलं पाहिजे आणि ते पण तुमच्या मोबाईलला लिंक असलं पाहिजे. दुसरं, तुमच्याकडे पॅन कार्ड असलं पाहिजे. तुमचं जर लग्न झालं असेल तर तुमच्या जोडीदाराचं सुद्धा आधार कार्ड, पॅन कार्ड तुम्हाला लागणार आहे. तुमचा I T R असला पाहिजे. नंतर तहसीलदाराचा एक वर्षाचा तुमच्याकडे उत्पन्नाचा दाखला असला पाहिजे. तुमच्या जातीचं प्रमाणपत्र तुमच्याकडे असलं पाहिजे आणि डोमिसाईल सर्टिफिकेट हे तुमच्याकडे असलं पाहिजे. अशा प्रकारचे सहा एकदम अत्यावश्यक कागदपत्र या स्कीमसाठी अर्ज भरण्यासाठी तुम्हाला लागणार आहेत. घराचा आकार आणि किंमत काय आहे, तर चारशे पन्नास ते सातशे दहा स्क्वेअर फूट असं घराचा आकार आहे आणि किंमत तेरा लाखापासून तीस लाखापर्यंत असणार आहे.
पण याच्यामध्ये काही वॉर्निंग आहेत, काही नियमावली नियमावली आहेत, काही गोष्टी लक्षात ठेवणं गरजेचं आहे. लॉटरीमध्ये तुमचं नाव आलं तरच घर मिळणार आहे. अर्ज करणं म्हणजे घर पक्कं झालं असं नाही. तुमचं उत्पन्न गट काय आहे, तुमचं आरक्षण काय आहे, यानुसार तुम्हाला लॉटरी मिळू शकते. पण यामध्ये तुमचं काही आर्थिक तयारी पण असली पाहिजे. तुम्हाला रजिस् रजिस्ट्रेशनसाठी काही पैसे लागतील, स्टॅम्प ड्युटीसाठी पण काही पैसे लागतील, देखभाल व इतर खर्च हा वेगळा असणार आहे. अपेक्षा आहे तुमच्या शंकांचं निरसन झालं असेल. पण हा व्हिडिओ अधिकाधिक शेअर करा, म्हणजेच ज्यांना याची गरज आहे त्यांच्यापर्यंत हा व्हिडिओ जाईल. तर मित्रांनो, ही होती MHADA पुणे दोन हजार पंचवीस हाऊसिंग लॉटरीची संपूर्ण माहिती. अर्जाची शेवटची तारीख आहे एकतीस ऑक्टोबर दोन हजार पंचवीस. ही संधी चुकवू नका. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि तुमचे प्रश्न कमेंटमध्ये नक्की विचारा. धन्यवाद.